उठला आणि तोंड घेऊन चालला. मंत्र्याला टाइम नाही भेटला इकडे यायला. मंत्री कुठं खापला बाय. आता यांना आहे ना हा पाईप नेऊन देते, म्हणजे इकडं गावाला वावर लावता येईल. काय काम काय चुकायचंय किती दुखानी तोंड भरेल असलं तरी कोणाला काही गरज आहे? कोणी दखल घेत नाही, काहीच नाही. जरा आणून दिला पाईप. काय होलंय गप बसले? हा.
मनच लागत नाही मावाला काम करायला.
कोणाचं लागू राहिलं मन? पण मग आता ही जमीन पडून ठेवता येईन का?
तुला
खायला लागलच ना.
ते जाऊ काय असो, पण माझी इच्छा नाही काम करायची.
हम्म हम्म.
आणि कोणा करताना करायचे?
ते तर आहेच आहे बाई, कोणा करता करायचं आता?
हां,
पण मग आपल्या जीवाला खायला लागलच ना.
कितीक लागणार आहे?
हम्म
मरू जाऊ मग आता काय करणार.
खायला लागलच.
तुला तर असं, तुला तर इतकी हवा आली पोर गेल्यापासून.
कोणाच्या
हम्म.
कोणाला मला ना?
हा बस.
हा मग मी ते काय त्याला नऊ महिने नऊ दिवस थोडी मी त्याला पोटात वाढवेल होतं.
हम्म.
ते काय मी मेशोवरूनच डाउनलोड करेल होतं.
हम्म.
अहो काय बोला त्या, काय वागा त्या तुम्ही.
काय पै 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 प वा ती काय रात्रीचे पाणी भरायला जाते काय.
मग काय करू आता? जमीन पडीत ठेवू का? भाऊबंदाचा हसू करू का? हा
कोणाचा फोन वाजवते काय माहिती.
हसू करू कोणाचं?
हाय हाय.
हसू करून चालेल का?
हॅलो.
हॅलो, सरपंच बोलतो.
हा काय?
ते मंत्रालयातून साहेब आले तुम्हाला भेटायला.
कोणला?
तुम्हाला भेटायला आले ते. असं झाल्यामुळं ते काहीतरी तुम्हाला हे निधी वा मंजूर केला त्यांनी.
ते बा दारापत आण नको, त्याचा जाळ तिकडेच कर, परत इकडे पाठवू नको. हा
नाही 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 नाही, अहो त्यांना आदेश आहे मंत्र्याचा तसा.
ए कर काय त्या सरपंच फोन बोल तिकडे, मला नको बोलायला.
हॅलो.
हॅलो,
हा बोला.
ते ना मंत्र्याचे पी ए त्यांना आहे ना ते मंत्र्यांनी पाठवलं इथं.
का आला मंत्री? कुठं गेलाय?
अहो त्यांना का अनेक कामं राहत्या, त्यांनी निधी पाठवला तुम्हाला अं, दहा लाख रुपये.
हा निधी पाठवला दहा लाख रुपये.
हा येऊ राहिले ते पाच मिनिटात, त्यांच्याशी चर्चा करा तुम्ही.
हा
असं.
येऊ राहिला का?
हा.
त्याचा तिकडं जाळ करा ना, तुमच्या घरी घेऊन जाणार सरपंच. आमच्या घरी काला पाठवी त्या?
अहो तसं नाही, मंत्र्याचा आदेश आहे, पाच मिनिटं भेटा भेटायला येणार तुम्हाला फक्त पाच मिनिटं.
हा का?
हा.
बरं बरं द्या, या घेऊन या तुम्ही, या पण संग.
हा मी येतो संग.
हा मग या, मग तुम्हाला चांगलं बसायला टाकी ते.
हा हा येतो येतो.
आता सांगा, मंत्र्याचा पिया आलाय आणि काय म्हणतो, काय पास झालं म्हणला?
निधी निधी पाठवला.
निधी निधी पाठवला. आता मागचं पहिलं पोर गेलं तेव्हा दहा लाख रुपये दिले. हा आणि आता हे पोर गेलं तर आता अजून निधी पाठवलाय. मग असं कुठे म्हणत्या का आमचंच एखादं पोरग तुम्हाला घ्या म्हणून?
त्यांचं काला किती?
हा आता त्यांचं राहत मस्त एसी मध्ये बंगल्यामध्ये.
त्यांचं किती का आला का आपल्या ताकद नव्हती राहिली?
हम्म
त्याला आले का फक्त म्हणायचं तो मा- तुला पाठवलं ना, तुला पोर आहे की विचार फक्त.
किती? हा.
हा, मग तुला कळेल म्हणा काय. आणि असं रानात बसव आठ चार दिवस, मग तो खाल्यावर तुला कळेल.
हा. नाही नाही, तो आला ना तर त्याला बांधूनच ठेवायचं इकडं झाडाला.
हा हा.
जिडं आपल्या पप्प्याचं झालं ना असं, त्या झाडाला याला रातभर बांधून ठेवायचं.
आणि अंड्याचं तिकडे झालं नदीच्या कडाला, आणि इकडंच या पावड्याखाली काम करू त्याचं.
हा. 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 काल आपण करायचं, चट वाघाला चट लागली, तोंडी रक्त लागलं तो चट येईन, पण बांधून ठेवायचा.
गोट्याचं एव्हा इडच झालं ग, इडच सारखं ध्यान येतं गोट्याचं.
हा.
काय करते, तुला म्हणलं जोडी चाल ग त्याला, पण तू ऐका ना. हां, एक तर आपल्या दोघातून खाला असतं, आपल्या दोघातून एखाद्याला चाललं असतं. हा
आता का काय त्या वाघा पुढं बळच जाऊन झोपा त्या.
हां.
हा, आलं देवाजीच्या मनात तिथं कोणाचं काहीच आला ना, बळजबरी त्याच्या पुढे जाऊन झोपा त्या का?
अगं पण पोरं आपली सूनबाई रानकी झाली. हा, काय करते त्या निधीला चाटी ती.
काय करायचं सांगा?
हा
हम्म? आजबाईला जे लागत ते लागतच आहे.
वरून सरकारनं हम दो दो हमारे दो, आज याच्या पुढं नका म्हणा.
हा.
हा
तुमचंच लय चाललं होतं, मला इलेक्शन खेळायचंय, दोन पोरांच्या वर काढायचे नाही, काढले दोनच पोरं.
हा हा.
तुमचं इलेक्शन, तुमचं राजकारण काय भावात पडलं?
मग काय
तिसरं पोर असलं तर फार्म भरता येणार नाही.
तिसऱ्या आपत्ती आपत्ती नकोय म्हणा.
कोण? हा, मग आता हे दोन आहे तर दोन्ही नेले, आता खेळा राजकारण.
हा मग काय आता वरून म्हणते आता कु- तरी उभं राहता येणार नाही असं.
हा. हम्म. खेळा आता राजकारण, तुम्ही तुम्ही मोकळे झाले आता.
किती लांब आहे सरपंच, किती थकून गेलोय मी पार.
हे जवळ आलं. हा बरोबर आहे तुमचं म्हणणं, मी मान्य करतो. आता एक पाचच मिनिटात जाऊ आपण तिथं.
ऊन बी किती झालंय.
आता ऊन, आता उन्हाळा ते.
गाडी घेऊन आलो असतो, काम झालं असतं ना राव. काय पण तुम्ही पण करतो सरपंच.
नाही नाही, रस्ता नाही इकडे, तुम्ही चला.
हा गोट्या इकडंच ते झालं.
आता त्या जाग्यांवर जाऊन बसून का ते परत येणार आहे का दोन्ही पोरं? काय येड्यापाना करू राहिले तुम्ही बी. ते गेले एक वाटाने, मग का आपणच जायचं का? त्यांच्या आठवणी जवळ ठेवून आपल्याला जगणं गरजेचं आहे. ती काही चिडी मुंडी मुंगी आहे का एकमेकांना आपण घसरून टाकू? हम्म? का बा पोर पोरं काही नालायक वागत होते का आंबल पाणी करीत होते, असं तर काही नाही ना.
हम्म, हम्म.
हम्म?
अगं पो हाताच्या फोडावानी लहानचे
या बाई.
हे आहे का?
मोठे केले
हा ये पा.
अच्छा अच्छा.
हां,
अचानक.
या बाई, त्या मुलाचे वडील,
नमस्कार. नमस्कार.
मुलाची आई आहे.
नमस्कार.
हे बा, हे साहेब आले, हे मंत्रालयातून आले आणि ते म्हणे त्यांची भेट घ्यायची म्हणे. पहा ते काय म्हणतात ते पहा. मंत्र्यांनी पाठवलं त्यांना अर्जंट.
अहो नका रडू, लय टेन्शन घेत्या बाई तुम्ही आता काय करत्या?
जाऊ द्या हो, जाऊ द्या. आता काय आहे? झाली गोष्ट, काय करणार त्याला?
हम्म
हं, झालेल्या गोष्टी तर ते एवढं थोडंसं विसरून जायचं राहतं.
तो नियतीचा गाला होता का काय? आपलं थोडी काय ऍक्सिडेंट मध्ये गेलं का काय पाण्यात पडून गेलं?
हा हे बा, त्याचं आयुष्य तेवढं आहे.
हम्म असं कसं आयुष्य तेवढं म्हणता येईल?
अहो असं कसं पाहता आयुष्य? या बाई इडच घडलं, इडच इड
असं कसं म्हणता येईल? हम्म
इथंच का?
याच वावरात इडच पाणी बरीच होता.
कधी रात्रीचं पाठवलं होतं का?
असं कसं म्हणता येईल?
अरे वाईटच झालं तसं, आम्हाला वाईटच वाटतं, पण आता काही गोष्टी झाल्यावर काय करता येत नाही ना. हां,
अहो
मला हे सांगा सरपंच, आतापर्यंत आपल्या गावामध्ये चार केस झाले अशा, तुम्ही त्याची दखल काय घेतली?
अहो फारिस्ट खा
तुम्ही फक्त हे मंत्र्यांचे लोक बोलून पैसे वाटप करायला आहे का?
नाही नाही, फारिस्ट खात्याला लय पत्र दिले मी,
नाही, तुम्ही पैसे वाटप करीत्या का निसते? मग आम्ही पोरं काय वाघाने खासाठी काढील होते का?
लय तर. अहो त्यांना काय केलं, रिकामे पिंजरे आणून लावले, त्याच्यात शेळी बिळी ठेवा म्हणलं, ते वाघ इकडून जातील, मग तुम्ही पकडून दुसरीकडे नेऊन
हम्म
अहो त्याच एका त्याच एखादं पोर ठेवायचं त्या पिंजऱ्यात.
सोडा.
हं? म्हणजे टपके खाला असतं ना
त्यांच्या
या बा,
वाघानं.
त्यांच्या तोंडी रक्त लागलं माणसाचं न काय?
हं.
या बा, त्याने चेक आणले तेवढा घ्या तुम्ही. या बा
तुमच्या एकाला काय करत्या त्याला का पोर येईल का आमचं?
घ्या,
नाही नका नका.
कितीचा चेक आहे?
दहा लाखाचा आहे.
खाली बसा.
खाली बसा सरपंच, काय करते ते
का हो? मा पहिलं पोर वाघाने खालं, त्याला दहा लाखाचा चेक आला. दुसरं खालं, दहा लाखाचा चेक केला. म्हणजे वाघ तुम्ही मोकळे सोडले का?
पोरं कायला?
पोरं खायला आम्ही पोरं उपसायचे, वाघांनी खायचे, आणि तुम्ही एका पोराचे दहा लाख रुपये देते. हम्म हा
आत्या, कोण आलं?
म्हणजे पोराची किंमत दहा लाख लावली तुम्ही बा.
बस बस खाली
नाही नाही, शा शासनानं पाठवले.
हा? मग म्हणजे दहा लाख दहा लाखाची किंमत होईल का पोराची?
या बा, शासनानं या बाई पाठवले माणसं.
बस.
मग आता मी फक्त
कोणी आहे?
आता ह्या पोराची, ह्या पोरीची जवानी परत येईन का दहा
मध्ये
येईल का वा त्याची बायको पा कशी झाली.
लाखात?
हो त्या
हा?
दहा लाखात जवानी परत येईन का मासुनाची?
जाम झाली, निम शरीर नाही राहिलं तिचं.
येईन का सांगा? आ.
जाऊ द्या, लई ये नका करू.
ये काय आलं इथं?
ते पहिल्या पोराचे दहा लाख मिळाले, आता परत तो नवऱ्याचे दहा लाख द्यायला आले.
ह्या बा, मी तुम्हाला एक सांगते, आम्हाला काय ते दहा लाखाला काय काडी नाही लावायची का? आम्हाला त्याच्यावर जळत नाही बसायचं ते दहा लाखावर. हा, एवढा सोन्यासारखा बा नवरा गेला, तुम्ही खुशाल पैसे देऊन समजूत काढी द्या.
अहो शास शासनाचा नियम आहे तो देण्याचा.
हा? ने
अहो नियम आहे ना सरपंच, एवढं कळत आहे का?
हां.
त्यांचा बंदोबस्त करा ना अगोदर. तुम्ही काला लोकायला चेक द्या आणि दहा लाख द्या त्या.
अहो त्या फॉरेस्ट खात्याला मी जवळजवळ पाच सहा पत्र लिहिले, स्वतः भेटलो साहेबाला दोन चार वेळेस.
हा? अरे तुम्ही या जंगलातून सोडी द्या, त्या जंगलात सोडी द्या.
ते ना ते तुमच्या तुमच्यावाल्या निवेदनाची दखल कवा घेणार आहे माहिती का? त्यांचं एखाद्याचं पोर झडपील ना वाघ तवा. हम्म.
तुम्हाला त्याला काही जाळे टाकून काय तिकडे कुठं नेता येत नाही का?
आणि का रे भाऊ, मदत कार्य म्हणून द्या त्या.
आम्ही आम्ही का तुमच्या भीक मागायला आलतो?
म्हणजे तुम्ही आम्ही पोरं काढेल वाघांना खायला मदत करते आणि तुम्ही दहा लाख रुपये द्या त्या काय?
आम्ही काय पैशासाठी आमच्या माणसं हे करीतो का?
का रे भाऊ,
हा?
ते कार्यक्रमाला गेले आता.
कार्यक्रमाला गेले हा का?
इलेक्शन आलंय ना, सभा चालू आहे त्यांच्या.
इलेक्शनामध्ये लोकांचे पैसे खात्या. हा आणि इड तुला किती पोर आहे?
तुला किती पोर आहे त्याला विचार बरं.
मला एकच मुलगा आहे.
एकच मुलगा आहे का? तो दहा लाखाचा चेक इकडे द्याव.
याच्यावर आपली पाच लाख टाक मावाली.
याच्यात मी मायवाल्या पहिल्या पोराचे दहा लाख मिळाले ना, त्याच्यात पाच लाख रुपये टाकून तुला पंधरा लाखाचा हा चेक तोच नावा वटव आणि तो पोर मला दे.
असं कसं होऊ शकते?
हा?
हे निसर्गाचा निसर्गाचा कोप येतो.
मला पैसे नको, मला माझा नवरा पाहिजे.
असे मेलेले माणसं कुठे जिवंत होत असता का?
मग मेलेले माणसं जिवंत होत नसतात तर मेलेल्या माणसांची तुम्ही दहा लाख रुपये किंमत कशी लावू शकता? कशी लावता सांगा बरं?
आम्ही तुम्हाला मदत कार्य म्हणून देत असतो.
हा? मग तो एकुलता एक पोरगा अनवर इड मेला, रात्रीच्या लिंबाला बांधून ठेवते, खाऊ दे बरं त्याला वाघानं.
हे बघा मावशी, तुम्ही समजून घेत नाही काही गोष्टी.
असं कसं समजून घ्यायचं?
हे बघा, मी मी शासनाचा नोकर आहे आणि
हा? असं कसं? तू शासनाचा नाही नोकर, तू कोणत्या त्या मंत्र्याचा का संत्र्याचा नोकर आहे?
हो, पण शासकीय कामच करत असतो मी.
तू त्याच्या चोळीत बस, आम्हाला नको सांगू. आम्हाला ते दहा लाख नाही लागती.
हे बघा,
ये बाया.
तुम्ही ना तुम्ही असं करू नका. तुम्ही काही गोष्टी समजून घेत चला.
हम्म.
हे बघा, अं, आम्ही तुमच्या वेदना समजू शकतो, तुमच्या तुमच्या अं, भावना आम्ही समजू शकतो.
सरपंच सरपंच शासनाने नियम काय काढला? हम दो हमारे दो. अहो दोनच पोरं काढले ओ ब्या.
तुलाच राजकारण खेळायचं होतं म्हणून तुला दोन काढले.
मग आता हे सगळ्याला नियम आहे ना तो, सगळ्याचे दोन दोनच आहे ना.
खोटा उपटला आमचा, खोटा खोटा उपटला आमचा डायरेक्ट.
आता मी एकटीनं कसं राहायचं, काय करायचं?
हां
हा, माझ्या आयुष्याचे नुकसान झाली.
दहा लाखामध्ये दहा लाखामध्ये या पोरीचं म्हातारपण जाईल का? हिच्या नवऱ्याची हिला दहाच लाख रुपये मिळू राहिले, हिचं म्हातारपण जाईल का? हिला किती जवानी जाळायची उदबत्ती सारखी, त्याचा काही तपास आहे का नाही?
बरोबर आहे ते, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
तुमच्या सुनावा असा टाइम पडला असता तर तुम्हाला कसं वाटलं असतं सर?
नाही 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 वाईटच आहे, सगळ्या गोष्टी वाईट झाल्या या.
हे बघा, मी काय म्हणतो, मंत्री महोदयाबरोबर तुमचं बोलणं करून देऊ का?
हां.
हा करा.
हा, एक मिनिट. हॅलो, अ, हा सर, मी पोचलोय त्यांच्याकडे. अ, बोला त्यांच्यासोबत, व्हिडिओ कॉल करू. ओके, चालेल चालेल, ठीक. बोला व्हिडिओ कॉलवर.
हॅलो, हा नमस्कार. काय तर तुम्ही कुठे? तुम्ही का घरापर्यंत आले नाही? काय म्हणते इलेक्शनची सभा आहे. या असे लोकांचे पोरं अं, टिळा देऊन इलेक्शनच्या सभा करत्या काय तुम्ही? पहिलं पोरग माझ्यावाला गेलंय वाघानाच खाल्लं, दुसरं पोरग गेलं वाघानाच खाल्लं, पार खुटा उपटलाय. आणि तुम्हाला सभा महत्वाची आहे आणि तुम्ही पीए पाठवला. पीए ला एक पोरग आहे, ते पोरग इडं बांधू का लिंबाच्या झाडाला बांधू? तुमचे दहा लाख घेऊन काय करू या बा माई सून? आता हिची जवानी दहा लाखात जाणार आहे का? जाईन का दहा लाखात हिची जवानी? तुमचे पोरग मस्त एसीच्या रूम मध्ये राहत्या आणि आम्ही शेतकऱ्यांना, आमच्या शेतकऱ्यांनी काढील पोरग काय वाघाला दिले का काय? चालणार नाही. दहा लाख मी घेणार बी नाही, याचा काहीतरी बंदोबस्त करा. धडाधड जंगल कापायला सांगू राहिले, धडाधड बिबटे इकडून उचली त्या तिकडे सोडी त्या, तिकडून उचली त्या इकडे सोडी त्या, वरून सांगा त्या का वाघ मारला का अं, तुम्हाला अं, जेल होईन? मग बिलकुल चालणार नाही. आम्ही याला ते दहा लाख नको आणि काहीच नको. तुमचं एक पोरग आमच्या इकडे पाठवून द्या, मी बांधिते इकडे लिंबाला रातभर. जगलं तर तुम्ही घरी घेऊन जा, त्याच्या तोंडी रक्त लागले तो चक्करला येतोच इड. हा इड बांधिते ना मी, लिंबाला बांधिते. आणि मी तुम्हाला या दहा लाखामध्ये अजून पाच लाख रुपये देते. पहिल्या पोराचे दहा मिळेल, त्याच्यातले पाच गाडी ते तुम्हाला देते, पंधरा लाख तुम्हाला देते. तुमचं पोरग इड आणून बाद असं
तेव्हाच तुम्ही म्हणा सांग ना त्याला.
कशी जिंदगी काढायची जरा माझ्या नवऱ्याशी बोला.
दो दोन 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 तुम्हीच बरं ना आम्हाला. शासनाने नियम काढला, हम दो हमारे दो. अहो दोनच्या वर आम्ही परत तिथं काढलं नाही हो. आमचा कोटा पडला, दोन्ही पोरं वाघानच खाले. आता कोणाच्या तोंडा का पावा आम्ही कोणाच्या? हा तुम्ही अशा आटी लावत्या, असं करत्या तसं करत्या, काय करायचं? आणि रात्र दिवसाचं शेतीची कामं करावं लागत्या.
आणि आता ऑपरेशन करेल सांगा.
आता एकदा बायकोचं ऑपरेशन करेल.
हम्म
हा
बरं आता ते उलटून जर नाही झालं तर सून बाई घरात असताना आता ऑपरेशन उलटू का?
आणि ते असं बाई बशील आता हे पटलं का? कवा तो नवरा व्हायचा, कवा लग्न करायचं त्याचं? हं?
धडाधड जंगल कापू राहिले, धडाधड रात्रीच्या लाईटी देऊ राहिले, पोर इड पाणी भरायला येईल.
द्या फोन द्या.
देऊन टाकते ते एक मरून.
हा मंत्री महोदय, पंचवीस लाखाचा चेक देऊ का? ओके चालेल, ठीक. अं, मंत्री महोदयाने पंचवीस लाखाचा चेक द्यायला लावला. मी हा चेक कॅन्सल करतो.
मग पहिल्याचेच कमून दहा दिले.
हम्म, आता दोन गेले ना का घरातून म्हणून वाढवले याच्यात.
पप्या पप्या अरे तर पंचवीस पेक्षा जास्त कमावले असते ना भाऊ.
आड्यो आड्यो
अं. एवढी जवान बायको तुझी वाली, आता पहिल्या पोराच्या दहामध्ये समाधान करावा लागल ग बाई.
मग पाच मिनिटात.
धरा चेक घ्या, एक फोटो द्या सरपंच.
आता चेक घ्यायचं तर घ्यायचं, वरून यायला फोटो बी द्यायचा का आत्या?
मग फोटो आता आपला खुटा उपाटला म्हणून त्यांना फोटो द्यायचा आहे.
म्हणजे मतदान टाळ म्हणजे दोनच मतदान आहे तिकडं असं.
हा. खुटा उपाटला बाई.
हे बघा, काही काही डॉक्युमेंटची पूर्तता करायची तुम्हाला. आता तुम्हाला चेक भेटून जाणार आहे, पण काही डॉक्युमेंटची पूर्तता करायची, साईन करा.
हो, त्या डॉक्युमेंटची मी करून देईल तुम्हाला पूर्तता सगळी.
साईन पाहिजे ना.
हा, सही घ्या त्यांची.
काय कर गे गजरे, जे आता मग आता काय करते, परत पाठवते का त्यांना?
हम्म. कर बाई काजल, नवरा गेल्याची सही कर ग बाई. लय अवघड झालं.
माय नको आणू बाई, काय.
मी का दोन पोरं फक्त वाघांना खायलाच काढेल होते का बाई.
द्या सरपंच.
आता माझा पप्या कुठं पाहू ग बाई.
हां बोला.
ए अंड्या.
चला अं, मी येतो
जाऊ दे आता बाबूराव, रडू नका आता तुम्ही, शांत राहा, जाऊ दे, धीर धरा आता.
सरपंच
सरपंच.
हां
सरपंच लय वाईट झालं.
या बांधाच्या कोपऱ्यापर्यंत गाडी बोलून घ्या बरं. मला जमणार नाही.
बरं बरं, चालेल चालेल.
वाघ बिबटे खूप आहे बोलताय तो तिकडे, तर जरा मला भीती वाटते.
हां
अं, तुम्ही इकडे गाडी बोलून घ्या.
हॅलो,
आता कशी भीती वाटू राहिली, जरा जरा मागून का बिरोज का
अरे इकडे गाडी आण बाबा. हा हा, या वरल्या बांधाना आणायची, या खाल्ल्या वावरात आहे पाय.
हा नवरा गेला तसा.
हा हा हा, ये लवकर ये.
चला सरपंच, मला.
चला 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 चला.
रात्रीची लोड शेडिंग द्या त्या वाघांना, लोकांना, गरीब गाय गरिबांना खायला. दिवसा लाईट द्यायला का यांच्यावर वाय गोळा बसला का? दोन पोरं एवढले मोठले तोंडात मारून गेले. नातू खेळायच्या वयामध्ये ऑपरेशन उलटायला लाविते मला मंत्री. या वयात आता मा म्हाताऱ्याला काही मी काय मत जवानी आणू का? नातू खेळायच्या वयामध्ये पोरांनी पोरं काढायचे तर आम्हाला काढायची पाळी आणली ग बाई. ए पप्या,
आत्या काय
पप्या तू का जाता जाता आम्हाला शेवटची शिदोरी पंचवीस लाखाची बांधून गेला का पप्या?
बोनस दिला, बोनस
अं.
बोनस देऊन गेला शेवटचा. हम्म.
बरं मी काय आता सुन बाय का पाय आता जाऊ दे आता काय घडून नाही घडल्या गोष्टी.
चाल बाई घरी चाललंय, ऊन लाग सुटलं. चाल.
जा घरी चला. तर कवर आहे बसलं तर आता घेणार आहे का इकडं?
अं. ए बाई ग.
या जागेवर गेला ना मा नवरा.
चल बाई मग आता काय कर बाय महिना दोन महिने इकडं राय, महिना दोन महिने आई बापाय कराय बाई मग आता काय करते?
चाल आता.
घेऊ काहीतरी निर्णय त्याच्यावर कर बा.
चाल.
तो आत्मा काल आम्ही जाळू.
हम्म.
आहे आहे ते पैसे तुलाच ने.
हम्म.